CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
जागतिक महिला दिन व धुलिवंदन उत्साहात संपन्न. दिव्यनारी सोशल फाउंडेशन त्यांच्या संकल्पनेतून अरोली येथे जागतिक महिला दिनाचे व धुलिवंदनाचा कार्यक्रम आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला वंदन करून आजच्या कार्यक्रमात महिलांना स्वावलंबी करण्याकरिता व व्यसनमुक्ती मोहीम राबवण्यात यावी यावर आजच्या कार्यक्रमाचे मार्गदर्शक डॉक्टर दिलीप वैरागडे, माजी dean, faculty of commerce, Nagpur विद्यापीठ यांनी महिलांना स्वयंरोजगार मिळवून देणे आणि सक्षम राहणे गरजेचे आहे यावर मार्गदर्शन करण्यात आले. तर अतुल इंदाने, सामाजिक कार्यकर्ते यांनी प्रत्येक घर व्यसनमुक्त व्हावं यावर मार्गदर्शन केलं आणि दिव्यनारी सोशल फाउंडेशनच्या अध्यक्षा कामिनीताई हटवार यांनी दिव्यनारी सोशल फाउंडेशन संस्थेचे NGO उद्दिष्टे, महत्त्व समजावून सांगितले आणि संकटांना न डगमगता धैर्याने तोंड देणाऱ्या महिलांचा व आशा वर्कर महिलांचा सत्कार करण्यात आला आणि देशाची संस्कृती, पारंपरिक सण होळी, धुलिवंदन कार्यक्रम पार पडला. यावेळी उपस्थित प्रीती सोनटक्के, प्रशिक्षक जया सोनटक्के, ब्युटिशियन सचिव रोशनी हटवार, सदस्य स्वाती वैरागडे, सीताबाई शाहू, वैशाली निमकर, पिंकी समरीत, लताबाई जुमळे, प्रभाबाई मेहर, वनिता आकरे, भारती वाडी भस्मे, ममता समरीत, सोनू सावडीकर, शोभा देशमुख, श्रीलक्ष्मी कलेघंटी, नीलावती वैरागडे, नंदा कनोजे व बालगोपाल उपस्थित होते. आयोजक दिव्यनारी सोशल फाउंडेशनने केले, तर आभार प्रदर्शन रोशनी हटवार यांनी केले.